मुंबई, जिथे स्वप्न पाहिली जातात आणि जिथे सत्तेची मोठी सिंहासनं डळमळीत होतात. गेल्या पंचवीस वर्षांपासून ज्या गडकिल्ल्यावर एकाच नावाची मोहर होती तो किल्ला आज ढासळलेला आहे. मुंबई महापालिकेच्या निकालांनी केवळ राजकीय समीकरण बदलली नाहीत, तर एका मोठ्या कालखंडाचा शेवटच केलेला आहे. पण खरा ट्विस्ट निकालात नाही, तर आता सुरू होणाऱ्या खुर्चीच्या खेळात आहे. मुंबईचा एक नवा प्रथम नागरिक कोण होणार, निवड प्रक्रिया नेमकी कशी असते, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. निवडणुकीचे निकाल समोर आले आणि सर्वांचे डोळे विस्फारले. महायुतीने बाजी तर मारली, पण या विजयाचे पडसाद आता दिल्लीपासून गल्लीपर्यंत उमटत आहेत. भाजपने अठ्ठ्याऐंशी जागा जिंकून मुंबईवर आपला दावा ठोकलेला आहे, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने अठ्ठावीस जागा मिळवून आपला वाटा उचललेला आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन सुद्धा मुंबईकरांनी त्यांना अपेक्षित साथ दिली नाही. ठाकरे गटाला सदुसष्ट आणि मनसेला केवळ सहा जागा मिळाल्या. पंचवीस वर्षांची एकहाती सत्ता गमावल्याचं दुःख मोठं आहेच, पण आता मुंबईची चावी कोणाच्या हातात जाणार याची धाकधूक मुंबईकरांमध्ये वाढलेली आहे. सध्या मुंबईत एकच चर्चा आहे, ती म्हणजे नवा महापौर कधी मिळणार. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईला नवा महापौर मिळण्यासाठी किमान पंचवीस जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावोस दौरा. मुख्यमंत्री गुंतवणुकीसाठी परदेशात जाणार आहेत आणि ते परतल्यानंतरच मुंबईच्या महापौरांचं नाव फायनल होणार आहे. म्हणजे सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावर किंवा त्यानंतरच मुंबईला आपला नवा कारभारी मिळेल. तोपर्यंत पालिका प्रशासनाच्या हातात असली तरी राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलेला आहे. आता प्रश्न उरतो की महापौरांची निवड नक्की होते तरी कशी? अनेकांना वाटतं की आपण मतदान केलं की महापौर निवडला जातो, पण तसं नाही. मुंबई महापौराची निवड ही अप्रत्यक्ष पद्धतीने होते. तुम्ही निवडून दिलेले नगरसेवक महापालिकेच्या सभागृहात एकत्र येतात. तिथे ज्या पक्षाकडे बहुमत आहे तो पक्ष आपला उमेदवार उभा करतो. जर एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर तिथे मतदान होतं. ज्याला सर्वाधिक मतं तो मुंबईचा राजा म्हणजेच महापौर. यावेळी महायुतीकडे स्पष्ट बहुमत असल्यामुळे त्यांचाच महापौर बसणार हे नक्की. पण तो नेमका कोणाचा, भाजपचा की शिवसेनेचा, हा खरा कळीचा मुद्दा आहे. मुंबई महापालिकेत एक महत्त्वाची प्रक्रिया असते, ती म्हणजे आरक्षण सोडत. महापौरांची खुर्ची कोणत्या प्रवर्गासाठी राखीव असेल हे चिठ्ठी टाकून ठरवलं जातं. ही सोडत महापालिका आयुक्त जाहीर करतात. जर ही खुर्ची खुल्या प्रवर्गासाठी असेल तर चुरस अजून वाढणार आहे. या सोडतीनंतरच खऱ्या अर्थाने राजकीय मोर्चे बांधणीला सुरुवात होते. जोपर्यंत सोडत निघत नाही तोपर्यंत प्रत्येक नगरसेवकाच्या मनात आपला नंबर लागेल का ही धाकधूक कायम असते.
मुंबईचा महापौर म्हणजे फक्त एक पद नाही, तर तो शहराचा प्रथम नागरिक असतो. प्रोटोकॉलनुसार जेव्हा देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान मुंबईत येतात तेव्हा त्यांचं स्वागत करण्यासाठी राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांसोबत महापौर सुद्धा उपस्थित असतात. मुंबईच्या महापौरांना बंगला मिळतो, लाल दिवा मिळतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशियातील सर्वात श्रीमंत महापालिकेचं अध्यक्षपद मिळतं. त्यामुळेच या पदासाठी एवढी मोठी रस्सीखेच दरवेळी पाहायला मिळते. महापौरांच्या अधिकारांबद्दल बोलायचं झालं तर ते महापालिकेच्या सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष असतात. सभागृहात कोणते प्रस्ताव मंजूर करायचे, कोणत्या विषयांवर चर्चा करायची आणि प्रशासनावर वचक कसा ठेवायचा हे सर्व महापौरांच्या हातात असतं. जरी आयुक्तांकडे प्रशासकीय अधिकार असले तरी धोरणात्मक निर्णय घेताना महापौरांची सही आणि संमती असणे अत्यंत आवश्यक असते. मुंबईतील रस्ते, पाणी, शिक्षण आणि आरोग्य या सर्व विषयांवर महापौरांचा थेट प्रभाव असतो. यावेळच्या निवडणुकीत सर्वात मोठा धक्का बसला आहे तो उद्धव ठाकरे यांना. मातोश्रीच्या अंगणातच धनुष्यबाणाने आणि कमळाने मुसंडी मारलेली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होऊनही मराठी मतांचे विभाजन रोखता आले नाही की काय, असा प्रश्न आता राजकीय विश्लेषक विचारत आहेत. या निकालाने मुंबईच्या राजकारणाची दिशा पूर्णपणे बदलून टाकलेली आहे. आणि आता चर्चा रंगलेली आहे ती नावांची. भाजपमध्ये अठ्ठ्याऐंशी नगरसेवक आहेत, त्यामुळे साहजिकच सर्वात मोठ्या पक्षाचा महापौर असावा असा सूर भाजपमधून उमटत आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनेही मुंबईत आपली ताकद दाखवून दिलेली आहे. हिंदू मराठी महापौर असा शब्द प्रयोग महायुतीकडून वारंवार केला जातोय. यामुळे मुंबईच्या गादीवर एखादा आक्रमक मराठी चेहरा बसवण्याचा प्रयत्न दोन्ही पक्षांकडून केला जाईल. यात महिला आरक्षण निघालं तर गणिते अजूनच रंजक होतील. मुंबई महापालिकेचा कारभार सध्या प्रशासकाच्या हातात आहे. अनेक महिन्यांपासून लोकप्रतिनिधी नसल्यामुळे मुंबईकरांच्या तक्रारी ऐकून घेणारं कोणी नव्हतं. आता नगरसेवक निवडून आले आहेत, पण तोपर्यंत महापौर आणि विविध समित्यांचे अध्यक्ष निवडले जात नाहीत तोपर्यंत कामांना खरी प्रगती मिळणार नाही. बजेट सादर करणं असो किंवा पावसाळ्यापूर्वीची नाले सफाई, महापौरांच्या अनुपस्थितीमध्ये या सर्व गोष्टींवर देखरेख ठेवणारी राजकीय यंत्रणा सध्या थंड आहे आणि त्यामुळेच लवकरात लवकर महापौरांची निवड व्हावी अशी सामान्य मुंबईकरांची इच्छा आहे. राजकीय वर्तुळात अजून एक चर्चा आहे, ती म्हणजे उपमहापौर पदाची. जर महापौर पद भाजपाकडे गेलं तर उपमहापौर पद शिवसेना शिंदे गटाला मिळण्याची शक्यता आहे. सत्तेचे हे वाटप कसं होतं यावर महायुतीचं पुढचं भविष्य अवलंबून असेल, कारण मुंबई महापालिका चालवणं हे राज्याचं शासन चालवण्या इतकेच आव्हानात्मक आहे.
इथे प्रत्येक प्रभागाचे प्रश्न वेगळे आहेत आणि प्रत्येक नगरसेवकाची अपेक्षा मोठी आहे. महापौरांचा कार्यकाळ साधारण अडीच वर्षांचा असतो. या अडीच वर्षात त्यांना आपल्या कामाचा ठसा उमटवावा लागतो. यानंतर पुन्हा आरक्षणाची सोडत निघते आणि नवीन महापौर निवडला जातो. म्हणजे महायुतीच्या या विजयानंतर कदाचित पहिल्या अडीच वर्षांसाठी एक चेहरा आणि पुढच्या अडीच वर्षांसाठी दुसरा चेहरा असा फॉर्म्युला सुद्धा ठरू शकतो. हे सर्व मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातील चर्चेनंतरच स्पष्ट होईल. मंडळी, मुंबईच्या या नव्या सत्तेच्या समीकरणात तुम्हाला काय वाटतं? भाजपचा महापौर व्हावा की शिवसेनेचा, की पुन्हा एकदा ठाकरेंना संधी मिळायला हवी होती? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या पब्लिक कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.